चला.
अय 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 कुठं
पप्पा आलेत माझे.
पप्पा? मग कुणाला विचारून आले ती? पप्पा मला काय फोन पिन आलेला नाही, तुम्ही कसं काय आले?
अहो असं काय करताय? कोणाला विचारून आले म्हणजे माझं घरी येणारच ना ते.
अरे तुझं घर कसं काय? घर माझ्या नावावर आहे, तू कसं काय घराची भाषा बोलती?
माझा अधिकार आहेच ना.
आ- अधिकार नाही, तू तुझा राहण्यापुरताच आहे. असं कुणाला बी गायरा गायरा लिहून देणार नाही मी. त्यांचा काही संबंध नाही इथं. तुम्ही जसे आले तसे वाट्याने जाऊ शकता माघारी, माझ्या घरात तर यायचं नाही.
अहो काय बोलताय जावई तुम्ही?
हे बघा, मी तुमच्याशी बोलत नाही, माझं फक्त हिच्याशी बोलणं आहे. तुम्ही मी तुम्हाला ओळखीत नाही.
काय झालं तुमचं नेमकं?
क- अ कशाच काय झालंय? मी फक्त माझं काय म्हणणं आहे, अहो सासरे कुठं, मी तुमच्याकडे आलोय का त्यावेळेस सासरे बोलणार ना.
अहो मी सासरा आहे तुमचा.
तुम्ही मला विचारून आले की इथं?
अहो मुलीला घेऊन आलोय मी.
हे बघा, ती तुम्हाला घेऊन आली, तुम्ही नाही आले. तुम्हाला तुम्ही बॅगा भेगा बघून काही तर काय मुक्कामी आणलं काय तू?
एका दिवसासाठी आलेले आहेत फक्त राहायला.
कशाला पण एक दिवस तरी कशाला?
त्यांचं काम होतं याच गावात.
हा हा ती काय बॅगा फिगा काय आहे ती?
पप्पा राहणार आहे तिथं.
नाही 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 राहायचं असलं तुला, राहायचं असलं तू राहणार, तू बी त्यांच्याबरोबर जा. घर माझं आहे.
अहो तुम्ही असं कसं बोलू शकता?
मी असाच आहे, मी पहिल्यापासून असाच आहे. तू नाही ठरवायचं मी कसा आहे ती.
अहो जावई झालंय काय नेमकं?
होय बघा, मी जावाई नाही, पहिली गोष्ट सांगतो. मी जावाई तिथं आले हो. आता तुम्ही एक पाहुणे म्हणून आलात ना, तर पाहुणे म्हणून आले.
बरं बाद झालं, लय अपमान झाला माझ्या पप्पांचा.
तुझ्या पप्पांचा अपमान झाला? मी नाही केला. तू माझ्या परस्पर इथं आणलं म्हणून मी तसं बोलायची वेळ आणलेली. हो, ह्या घरात माझ्या घरात माझ्या परमिशन शिवाय एंट्री नाही. तुला राहायचंय ना, तुला राहायचं असलं तर नाही तू तू पण त्यांच्याबरोबर जा.
चला पप्पा, त्यांना सोडून येते ना आता, त्यांना सोडून येते.
कुठं तुम्हाला विचारून निघा, सोडून नाही आपले बॅग त्यांना पाय आहेत तशाच असे जाते. तुम्हाला विचारून गेलती का? तुम्हाला विचारून तुला जायचं असतं एक काम कर, डायरेक्ट सगळं बॅग भर तुझी बी तू बी निघून जा.
झालंय काय नेमकं तुमचं? मला तर कळू द्या ना थोडस.
हे बघ
पप्पा तुम्ही थांबा, तुम्ही नका मध्ये बोलू. आमचं आमचं आम्ही निस्तारून घेऊ.
काय काय निस्तराल, काय काय निस्तरायला? माझं काही झालेलं नाही तिच्याशी. तिचं तिचं काही झालेलं नाही, तिला कळत नाही फक्त कुणाला घरी घेऊन यायचं, कसं राहायचं. तिला न मला न विचारता घर माझं आहे म्हणलं.
अहो मुलीचा बाप आहे मी.
बाप कुठं, बाप कुठं?
हा आणि कोणाला घेऊन यायचं म्हणजे?
फोनवर ठीक आहे ना?
बाप आहे मुलीचा मी. जावई काय बोलताय तुम्ही?
अहो माझं तुमच्याशी काहीच वाद नाही. पहिली गोष्ट तुम्ही अजिबात वाढवायचा विषय नाही. काय असं माझं तिच्याशी बोल नाही आणि मी तिलाच सांगतोय, फक्त आल्या वाटाने जी कुणी पाहू नाही ती मला विचारायचं, त्याशिवाय घरात आणायचं नाही. मग आता कोण आलंय ना ती तुझे पप्पा तुझ्या पुरतं, त्यांना घेऊन हा वाटण पिशवी दे आणि त्यांना जाऊन दे.
दे रे पिशवी.
काय नाही अडचण. आले जसे आलेत ना तुम्ही तसे.
चल जातो मी. एवढा अपमान करायचा होता माझा इथे येऊन.
थांबा पप्पा, तुम्ही असं का वागताय मला सांगा.
हा
काय वागतोय? घर माझं, धान्य माझं, कमवतोय मी. तू काय करते? घरीच बसते ना. मग तुला फक्त काय बोललोय मी, जसे माणसं आले तसेच घरी लाव.
मग मी पण नाही राहत ना इथं.
नको राहू, मला तर तीच पाहिजे. तू कस काय राहती? तू एक काम कर, डायरेक्ट आपली कोर्टात भेटू इथून पुढं. डायरेक्ट तुला सोड चिठ्ठी, तुला राहायचं नाही ना, मला माझ्या परमिशन शिवाय जाते ना, तुला आपली डायरेक्ट कोर्टात भेट, तुला सोड चिठ्ठी देतो डायरेक्ट मी. विषय संपू दे आपला.
चालतंय, मला पण नाही राहायचं मग.
हा
चला पप्पा.
पण मला कळू द्या ना नेमकं झालंय काय, मला माहितीच नाही ना तुमच्या दोघात कसला वाद आहे, काय नेमकं तुमचं.
तुम्हाला ऐकायचंच का?
हा, मला ऐकायचं सविस्तर आता तुमचं दोघांचं.
ठीक आहे, सांगतो.
तू बी सांग आणि जावं बी सांगते नेमकं काय झालंय ते.
सुनबाई जेवाय वाडा की.
होतंय ना अजून, थांबा जरा.
माझा हातपाय थरथर कापायला लागले.
मग मी काय करू, मशीन नाहीये मी वेळच्या वेळी तुम्हाला सगळं द्यायला.
मग आता ही दुखण्याच्या माणसाला जरा ही करायला पाहिजे.
जा जाऊन बसा, ताट देते आणून.
आणा लवकर मग.
गिळा.
सुनबाई पाणी.
हाय ना माग, घ्या ना हातानी, देते.
शिळी भाकर काय
मग करस तोपर्यंत थांबणार आहे का तुम्ही? तुम्हाला तर लगेच भूक लागलेली आहे. खा मग आता, खा कसं पण, मला काय करायचं नाही तर नका खाऊ.
चावत नाही ही भाकर, शिळी भाकर आहे.
आणि हा, जेवण करून झालं ना ते प्लेटी धुवून ठेवायच्या, मोलकरी नाही तुमची मी. काय बाई या म्हाताऱ्याचा डोक्याला ताप आहे निव्वळ, नुसता कटकट कटकट करत राहतो. ताजं पाहिजे ह्याला, लवकर पण पाहिजे जेवण आणि ताजं पण पाहिजे, सगळं एकदम पाहिजे. घरात मोलकरीण करून ठेवलेली आहे या माणसाने मला. काय करू याचं आणि काय नाही आता. ओ तोंड लावून काय पिताय पाणी? हा वरतून प्या पाणी, ते ग्लास मलाच घासावं लागेल परत. आणि हे डिशे घेऊन जा तिकडे, माझ्या समोर जा आणि घासा. चला
माझा हात थरथर कापत आहे.
डिशे धुवायला काय हात तर तर कापताय, जा लवकर उठा. आणि ग्लास कोण न्यायचं? घासा चला, ते धुवा तिकडं नळाला, नीट धुवा, परत मला घासावं लागेल नाही तर.
धुतलं चांगलं, घासलं घ्या.
जा आता.
सुनबाई दाढी करा पैसे ना.
कशाला पाहिजे तुम्हाला दाढी? कुठे एवढी वाढलीये, नका करू दाढी, काय नाही होत,
टोपी फाटली, टोपी आणायची मला.
काय गरज नाही. एवढे चांगले कपडे का घातले त्याने तुम्ही बिना कारण?
गा गावात गावात चालू आहे.
हा परत धुवायचा कार मलाच, काय गरज नाही. घरी जरा काम धंदे करा, गावात नका हिंडत बसून नुसतं, कळलं ना? आणि जा पोरगा देईन तुमचे पैसे, जा. कटकट ना करू माझ्यापाशी, आणि लवकर या जरा.
हे बघा, माझा तुमच्यासोबत असा वागण्याचा अजिबात हेतू नाही, पण ती जी माझ्या वडिलांसोबत वागली ते योग्य आहे का चुकीचं आहे मला ते सांगा.
ते माझ्या मुलीचं चुकीचं आहे. मी जसा तिचा बाप आहे, तुमचे वडील बी तिचे बापच आहे. ती अत्यंत चुकीचं आहे, मला कळालेलं आहे ती.
मग तिला ते फक्त जाणीव व्हावं म्हणून मी तिच्याशी तसं बोललोय. मला काय तुम्हाला हाकलून द्यायला आम्ही असा नाहीये, पण माझ्या वडिलांसोबत असं केलं मला कसं वाईट वाटेल ना.
तुम्हाला राग येणारच, वडील आहे तुमचे, ती तिची किती.
मग ज्यांनी मला आतापर्यंत शिकवलं, वाढवलं, माझ्यासाठी एवढं उभा केलं आणि तिच्यासोबत एवढे हाल जर करत असेल तर काय काय वागणार मी?
चुकी माझ्या मुलीची जावई, अत्यंत चुकी. असं
विचारा ना तिला, तिला पस्तावा आहे का नाही तिचा, नाही तर मग मला सरळ सरळ माझ्या मार्ग शोधायला.
अरे आपले आई वडील तसे नवऱ्याचे देखील आई वडील असते, तुला कळाय नको?
चुकलं माझं.
तुला मनापासून त्याचं वाटतंय का काही हे चुकीचं होतं म्हणून?
हा चुकलं माझं. आपण जाऊ,
आणि जर प्रत्येक मुलीने जर तिच्या सासू सासऱ्यांना जर आई वडिलांपर्यंत जपलं ना तर असे घराच्या बाहेर अनाथ आश्रम उघडणार नाही. तर
आपण त्यांना आणायला जाऊ आजच्या आज, आत्ताच्या आत्ता.
कुठे आहेत ती तुला माहिती आहे का? त्यांना आणायला जाऊन कुठे गेलेत ती?
नाही माहिती.
आणि मग कसं काय बोलते तू? माझं काय म्हणणं आहे, इथून पुढे जर असं केलं ना, ही हिच्या नंतर बाकीचे लोक कसे आदर्श घेणार? ही सगळ्या माहित होणार नाही सगळ्यांना? आम्हाला चांगल्या नजरेने बघतील का?
मला वाटलं वा आपल्या नवऱ्याच्या बी वडिलाला चांगली जपत असेल, जशी आई बापाला जपते तशी तू. हे बरोबर नाही, तुझं योग्य नाही वाटत. हां, ते बी आई वडील आहेत, वय होत चाललंय त्यांचं. अरे तुम्ही दोघांनी आधार नाही द्यायचा, मग द्यायचा कुणी त्यांना?
मला सांगा, तुम्ही मुलीला हाताच्या पाळण्यासारखं जपलं आणि मग ती तुम्ही आणि तुम्हाला लहान म्हातारपणात तुम्ही कशासाठी केलं?
लहानाची मोठी केली.
तर म्हातारपणात तुमच्या हलवायला लागले, तुमच्या मुलांना तुमच्यासोबत केलं, ते तिला चांगलं वाटेल का? तुला आवडेल का तू तुझ्या भावाने असं केलं यांच्यासोबत?
मी इथून पुढे माझे आई वडील म्हणून त्यांना जपेल. ते जिथं कुठं असतील त्यांना घेऊन या प्लीज.
बघा, तिने तिला मनाला वाटलं आणि जर इथून पुढे जाणवलं तर मी तुम्हाला शंभर टक्के कानावर घालल. कारण की हा
मला खात्री आहे की माझी मुलगी आता तसं करणार नाही, तिला त्या गोष्टीची जाण झालेली.
चालेल ना.
हां,
तुम्ही माझं तर म्हणणं आहे, तुम्ही कितीही दिवस राहा, तुम्ही माझ्या वडिलांसारखे इथं राहिले तरी मी तुम्हाला कधीच कमी पडून देणार नाही. फक्त आहे ना, तिने माझ्या वडिलांना आई वडिलांना फक्त व्यवस्थित जपलं पाहिजे.
कुणालाही वाटतंय ना आपल्या आईवडिलांना जपलं पाहिजे. हां, त्यांनी तुम्हाला लहानाचं मोठं केलेलं आहे, आज तुम्हाला नोकरीला लावले, शाळा शिकवले, सगळ्या गोष्टी केल्या, ते चूक माझ्या मुलीची.
चाल,
बरं ठीक आहे ना बाबा, झालं आता, मी केलंय मान्य.
पुन्हा असं वागायचं नाही,
नाही वागत.
आता त्यांना चहा कर,
आपल्या आईवडिलांसारखं त्या वडिलांना मानायचं.
हा.
तू कशी मला, मी तुझा बाप आहे ना, मग त्यांना बापाचा दर्जा दे ना.
आता त्यांना ऐका, आता तुम्हाला मस्त चहा करेल ती, तुम्ही मस्त फ्रेश व्हा, मग जेवणाची सोय करत तोवर जा. मला फक्त तिचे डोळे उघडायचे होते, तिला जाणीव करून द्यायची होती.
बोललंच पाहिजे. तुम्हाला किती तळतळ आली वडिलांसाठी.
सॉरी माझ्याकडून, सॉरी.
जाऊन द्या जावं, चालत जास्त माझे बी कान उघडणे झाली, तिची जास्त झाली.
बाप्पू,
हां
ते अंबरनाथ ट्रॅव्हल चाललेली, हा त्याच्यात तुम्ही सगळं चारधाम करायला जायचं, हा बर का?
हां हां बर. हां बरं ना.
आणि ऐका, ह्या बॅग मध्ये पिशवी पैसे येत जपून, हा काळजी करायची नाही इकडं, मी फोन करीत अंबरनाथच्या मोबाईल वरती.
हां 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 बरं बरं.
हा हे सोमा सोडीन तुम्हाला. सोमा, अण्णांच्या गाडीत तिथवर सोडतो. हा
बस बापू.
आणि बप्पूल एक ना दोतार कपडे चांगले चांगले घेऊन दे. मी टाकलेत बप्पू लुंग तुम्हाला ती सगळं टाकलेलं आहे सतरंजीन ती. हा पिशवी ठेवू पुढं. मस्त महिनाभर फिरून या.
बर.
जावा.